Audio Jungle. Audio Jungle.
शिराळा येथील कोटेश्वर महिला मंडळाच्या वतीने होळीचा सण आदिवासी पारधी समाजातील महिलांना पुरणपोळी साडी वाटप करून अभिनव पद्धतीचे साजरा करण्यात आला. पारधी समाज हा खून मारामाऱ्या दरोडे करण्यात तरबेज, पण दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय मधुकररावजी वायदंडे सर यांनी या समाजाला उसातून बाहेर काढण्यासाठी फार मोठे कष्ट उपसले. आज त्यांचे चिरंजीव सुधाकर वायदंडे हे सुद्धा सरांच्या पावलावर पाऊल टाकून पारधी समाजाला जनमानसात आणण्याचे काम करीत आहे हे निश्चित. या होळी सणास मंडळाचे संस्थापक पत्रकार रवींद्र कदम यांच्या पुढाकाराने व दलित महासंघाचे राज्याध्यक्ष आदिवासी पारधी हक्क अभियानाचे नेते डॉक्टर सुधाकर वायदंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. यावेळी मंडळाच्या अध्यक्षा रेखा मुळीक, उपाध्यक्ष अर्चना माळी, सचिव माजी नगराध्यक्षा प्रतिभा पवार, ईशा शेणवी, रोशना पवार, लांजी काळे, चेन काळे, वैशाली पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
Audio Jungle.